काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
असं एवढं विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पक्षाला आहे, आमच्या महायुतीला, तिथं मोठं यश मिळणारच आहे. त्यामुळे या सातही वेळा या मतदारसंघातील जनतेनं मला आशीर्वाद दिला आहे. त्यांच्या आशीर्वादानंच मी चांगलं काम करू शकतो. आज आदरणीय खासदार साहेब आमचे वडील <clears throat> ते नाही आहेत, परंतु सातत्यानं त्यांची शिकवण, त्यांनी त्या घालून दिलेला मार्ग, त्याच्यावर आम्ही सातत्यानं काम करत राहिलो. आणि त्यामुळे या आठव्या वेळीसुद्धा मला वाटतं सर्वाधिक मतानं या मतदारसंघातील जनता मला निवडून देईल असा मला विश्वास आहे.
काय राज्यात देखील काय स्थिती राहील, काय विश्वास आहे, महायुतीला किती जागा मिळतील असं वाटतंय?
आणि आता सगळेच सर्वे सांगतात, आता मागच्या 4-5 दिवसामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आमच्या महायुतीला नेतृत्वच आणि मार्गदर्शन आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आहे. त्यामुळं मला वाटतं 160 165 जागेच्या पेक्षा जास्त जागा महायुतीच्या राज्यामध्ये येतील.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.